एक मुलगा ज्याने 8 वर्षाचा असताना आपला हात गमावला होता, आज जगाच्या शिखराच्या स्थानी उभा आहे. Nishad Kumar हिमाचलचा धैर्य आणि स्वप्नाची शक्ती भरून 2025 World Para Athletics चॅम्पियनशिपमध्ये इतिहास लिहित आहे. आणि त्याचा Gold Medal फक्त एक विजय नव्हे, तर एक प्रेरणा आहे सगळ्या तरुण खेळाडूंसाठी. आणि या व्हिडिओमधून आपण निषद कुमारचा जज्बा, त्याचा प्रयत्न आणि त्याच्या विजयाला मनापासून आधार दिला आहे आणि त्याची कहाणी जगासमोर आणणार आहोत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उष्ण संध्याकाळी दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये एक अशी गोष्ट लिहिली गेली जी फक्त इतिहास नव्हे, ती एक मोहीम होती. World Para Athletics Championship 2025 मध्ये फक्त दोन ॲथलीट्सचा सामना नव्हता, तो होता साहस आणि परंपरा याच्यामधला एक युद्ध. भारताचा Nishad Kumar, तोच मुलगा ज्याने 8 वर्षाचा असताना एक ॲक्सिडेंटमध्ये आपला उजवा हात गमावला होता आणि आज त्याने इतिहास घडवला आहे. त्याने पॅरा ॲथलेटिक्सचा महान लेजंड अमेरिकन रॉड्रिक टाउनसेंडला हरवून T47 हाय जम्पमध्ये Gold Medal जिंकलं. 10 वर्षापेक्षा जास्त या खेळाचा एकच राजा होता, Roderick Townsend. Rio 2016, Tokyo 2020, Paris 2024, सगळ्या गेम्समध्ये गोल्ड, सगळ्या गेम्समध्ये विजय आणि सगळ्या गेम्समध्ये रेकॉर्ड्स पण. तो होता एक बेंचमार्क, एक अपराजित नाव आणि त्याच्यासमोर होता निषद, हिमाचल प्रदेशच्या उना गावाचा एक शांत पण दृढ निश्चयाचा तरुण. 8 वर्षाचा असताना निषदने फोल्डर कटिंग मशीनमध्ये अपघातात आपला उजवा हात गमावला होता. लोकांना दिसत होतं की त्याचा खेळ त्याचा स्वप्नाचा आधार आहे, पण निषदसाठी ती फक्त सुरुवात होती. टोकियो आणि पॅरिस पॅराऑलिम्पिक्समध्ये सिल्वर जिंकून तो जगाच्या लक्षात आला होता, पण प्रत्येक वेळेस एक नाव समोर येत होतं, टाउनसेंड. दोहा 2019 वर्ल्ड चॅम्पियनशिप असेल, टोकियो पॅराऑलिम्पिक्स असेल किंवा पॅरिस 2024 असेल, प्रत्येक वेळेस टाउनसेंड शिखराच्या थोड्या पुढे थांबत होता. पण प्रत्येक स्पर्धा एक दिवस त्याचा अंतिम परिणामपर्यंत येते. निषदसाठी तो दिवस होता आपल्या घराच्या मातीवर. दिल्लीमध्ये T47 high jump final एक दृश्य होतं. स्टेडियम फुल होतं, तिरंगा झेंडे फडफडत होते, निषद निषद असे सगळीकडे गुंजत होते, अशी सगळीकडे त्याचं नाव गुंजत होतं. टाउनसेंड ज्या ओरासोबत ग्राउंडवर उतरला होता, सगळ्यांना भीती वाटत होती, पण सर्वांची दृष्टी होती 24 वर्षीय भारतीय ॲथलीट निषदवर. बारवर बार उचलले जात होते, 2 metre, 2.05 metre, 2.10 metre. निषदने ते स्मूथ आणि एफर्टलेस स्टाईलमध्ये क्लिअर केले आणि मग आली क्रुशियल हाईट, 2.14 मीटर, ज्या हाईटने फक्त फिजिकल स्ट्रेंथ टेस्ट केली असं नाही, तर त्याच्या मेंटल टफनेस आणि Determination ला पण दाखवलं. निषदने आपला रनअप स्टार्ट केला, जम्प केले आणि एकाच टाइममध्ये स्टेडियम एकदम शांत झालं आणि मग त्या मोमेंटला क्राऊडचा रोअर फुटला. निषदने परफेक्टली जम्प क्लिअर केलं. टाउनसेंड फक्त स्ट्रगल करत होता. त्याचे बेस्ट जम्प त्या दिवशी 2.03 मीटरचे होते. प्रथमच 10 वर्षात त्याचा क्राऊन दुसऱ्याच्या हातात गेला आणि निषदसाठी हा फक्त मेडल नव्हता, हा होता वर्षानुवर्षे प्रतीक्षेचा फळ, आपल्या हाताच्या दुःख शक्तीत रूपांतर करून मिळवलेला विजय.
आपल्या खांद्यावर तिरंगा घालून तो गुडघ्यावर बसला. डोळ्यातून अश्रू धावले. एक मुलगा ज्याने 8 वर्षाचा असताना विचारलं होतं की तो पुन्हा कधी धावणार नाही, उडणार नाही, आता तो फार उंच उडला होता. त्याच्या आईचे शब्द त्याला आठवतात की तू एक दिवस भारताचं नाव उंच करशील, आणि हाच तो दिवस होता. पण खेळाचा सौंदर्य फक्त मेडलात नाही, तर सन्मानात पण आहे. टाउनसेंडनी ते दाखवलं. तो पोडियमवर आला, निषदला अभिनंदन केलं आणि थम्सअप दिलं. निषद मला नेहमी एजवर ठेवतो, तो म्हटला. मला पाहिजे की त्याने मला माझ्या सर्वोत्तम दिवशी हरवावं, पण आज तो दिवस माझ्यासाठी नव्हता. पण मी खूप प्राऊड आहे. घरात आपल्या लोकांसमोर गोल्ड जिंकणे ते त्याच्या हक्काचं होतं आणि मला विश्वास आहे की एक दिवस तो माझा वर्ल्ड रेकॉर्ड पण तोडेल. निषद आणि टाउनसेंडची पहिली भेट दोहा 2019 मध्ये झाली होती. त्यावेळापासून निषदने त्याचे डिसिप्लिन, टेक्निक आणि ॲटिट्यूडपासून खूप शिकलं. आज त्याचा आयडियलकडून त्याला मिळालेला सन्मान त्याच्यासाठी मेडलपेक्षा मोठा आहे. प्रत्येक लीप एक स्टोरी घेऊन येते. निषदचा प्रवास फक्त नॅचरल टॅलेंटचा नव्हे, तर त्याचा लगातार प्रयत्न आणि तपस्याचा परिणाम होता. टोकियो पॅरालिम्पिक्स नंतर निषद ट्रेनिंगसाठी USला गेला. तिथे त्याला भेटले जेरेमी फिशर, ज्याने ऑलिम्पियन्सला वर्ल्ड चॅम्पियन्स तयार केले होते. फिशरने निषदची ट्रेनिंग अप्रोच एकदम बदलली. तो म्हटला की "Don't think like a para athlete, think like the best athlete in the world." निषदने Italian champion जिनमार्को टॅम्बेरियाच्या style बघून आपला अप्रोचही रिफाईन केला. त्याचा रनअप स्मूथ आणि फ्लुएड झाला, टेक ऑफ स्ट्रॉंग आणि कंट्रोल झालं. 2022 नॅशनल गेम्समध्ये निषदने पहिल्यांदा 2.14 meter mark touch केला. त्याचा प्रयत्न आणि डेडिकेशनमुळे 2024 पर्यंत तो वर्ल्ड रेकॉर्ड्सला चॅलेंज करत होता आणि मग 2025मध्ये आपल्या घरच्या मातीवर, आपल्या लोकांसमोर तो जगाच्या शिखराच्या स्थानी पोडियमवर उभा होता, स्वतंत्र आणि प्रामाणिक विजयाचा अनुभव घेताना. पण निषदचा विजय फक्त पर्सनल नव्हता. हा एक संदेश होता भारतीय पॅरा स्पोर्टसाठी. सर्व पॅरा ॲथलीट्स आणि तरुण खेळाडूंसाठी ती एक प्रेरणा आहे. स्वप्न व्हॅलिड आहे आणि बॅरियर तोडता येतात. निषदची कहाणी फक्त त्याची नव्हे, ती एक पिढीची आशा आणि प्रेरणा बनली. आज निषद 2.16 मीटरचा रेकॉर्ड तोडू शकला नाही, पण निषद म्हटलाय की आज गोल्ड मिळवण्याचा दिवस होता, उद्याचा दिवस इतिहास घडवण्याचा असेल. मी रेकॉर्ड नक्कीच तोडणार. आणि त्या रात्री जवाहरलाल नेहरू स्टेडियमच्या फ्लड लाईट्स खाली निषद कुमारने जगाला दाखवलं की लिमिटेशन्स फक्त इल्युजन्स आहेत. हिमाचलचा एक मुलगा, ज्याकडे फक्त एक मोठं हृदय होतं, तो जगाचा चॅम्पियन झाला आहे. या विजयाची स्टोरी फक्त एक मेडलची नव्हे, तर एक पिढीची प्रेरणा आहे. निषद कुमारचा जज्बा, त्याचे प्रयत्न आणि त्याचा धैर्य कडून आपल्याला सगळ्यांना शिकायला मिळतं की स्वप्न खरंच शिक्षित करू शकतात. आणि आशा आहे की या स्टोरीमधून तुम्ही पण आपल्या स्वप्नांना विश्वास आणि प्रेरणा घेऊन नवीन उंचाई घ्यायला तयार राहाल. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.